आहे पंकज दसऱ्याची परंपरा वारी भगवान बाबाची अनाचा मोठा केलं.
भक्तिगडावरती लँड झालेला आहे.
बारा बारा जाती झुरपून
त्यांना विनंती आहे, आपण कृपया प्रांगणामध्ये येऊन स्थानापन्नाचं दर्शन घेऊन आरती करून.
दसऱ्याची बाबाची आज आठवण होती देवा तोडीला पाडाचा मुंडे भक्त होता भगवान गोपीनाथ मुंडे भक्त नगर जिल्ह्यात बाबा तुमची आवक जावक.
मी उपस्थितांना पुन्हा एकदा विनंती करेल, आपण आजूबाजूला कुठे उभे असाल कुणीही थांबू नका, आपण ही आपणास नम्रतेची विनंती आहे. माईक बंद करा त्या ताईंचा. या ऐतिहासिक दसरा मेळाव्यासाठी सर्व स्वागत आहे. माननीय आमदार मोनिकाताई आंधळेजी, आपण सर्वजण उपस्थित आहात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पंचायत समितीचे विष्णूजी घुले उपस्थित आहेत, त्यांचं शब्दसुमनाने स्वागत आहे. सर्व पंचायत समिती जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संयोजकांना विनंती आहे, आपण लोकप्रतिनिधींना आणि या सर्व सन्माननीय अतिथीगणांना व्यासपीठावरती घेऊन यायचं आहे. विधानसभा मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांनाही विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय आमदार उमाताई खापरे, ज्यांचा नामोल्लेख नाही त्यांनी स्टेजवर येऊ नका.
पण पुकारलंय म्हणावं सगळीकडे लोक या म्हणून या लागलेत लोक आता ग्राउंडमध्ये.
आदरणीय सर्वांना विनंती आहे, आपण नोंद घ्यायची आहे. आपल्या लोकनेत्या ज्या आपल्याला संबोधित करणार आहेत त्या आदरणीय पंकजा ताईसाहेब या व्यासपीठाच्या अगदी जवळ आहेत. काही क्षणातच आदरणीय ताईसाहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. श्री क्षेत्र संस्थान संत मीराबाई संस्थानचे आदरणीय ताईसाहेब, आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब या व्यासपीठाच्या आता अगदी जवळ आलेल्या आहेत. काही क्षणातच आदरणीय ताईसाहेबांचं आगमन या व्यासपीठावरती होणार आहे. बाबांच्या मंदिरामध्ये बाबांचं पूजन ताईसाहेबांच्या हस्ते अगोदर होईल आणि मग ताईसाहेब व्यासपीठावरती येणार आहेत. आपल्या सर्व उपस्थितांचं पुन्हा पुन्हा आपल्या या डी झोनमध्ये बरीचशी मान्यवर मंडळी आहेत, त्या सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. त्यांना विनंती आहे की आपल्या आसनाची स्वतंत्र व्यवस्था समोरच्या पेंडॉलमध्ये करण्यात आलेली आहे, त्या पेंडॉलमध्येच आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या आसनाची व्यवस्था पेंडॉलमध्ये आहे, तिथे आपण आसनस्थ व्हा. डी झोनमध्ये थांबू नका. सर्व उपस्थितांचं स्वागत आहे. बॅरिकेड्सवरती रेलून उभ्या असलेल्या तरुणांना विनंती, खाली बसून घ्या. आणि पलीकडे उजव्या बाजूला आपण जिथे बसला आहात तिथे इंटरनेटचे वायर्स आहेत. आपल्यामुळे पाहिजे की नाही, आपल्याला समोर बसा. आपण आपल्याला हात जोडून सातत्यानं पुन्हा पुन्हा सांगितलं जातं, आपण सगळे समोरच्या बाजूला बसून घ्या. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, या सावरगाव घाट ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या आपल्या सर्व उपस्थितांचं मनापासून स्वागत आहे.
Hello, mic testing. Hello.
सर्वांना विनंती केली जाते आहे, आपण सगळ्यांनी समोरच्या बाजूला येऊन बसायचं आहे.
आदरणीय ताईसाहेब, लोकनेत्या आदरणीय पंकजा ताईसाहेब आता काही क्षणातच आपल्या सर्वांमध्ये दाखल होत आहेत. रस्त्यावरती ताईसाहेबांच्या स्वागताला आपण थांबलेलो आहोत, समजू शकतो, पण सगळ्यांना विनंती आहे, त्यांना इथं येता आलं पाहिजे म्हणून रस्त्यावरची गर्दी आपण कमी करायला हवी. सर्व उपस्थितांना विनंती आहे, रस्त्यावरती पलीकडच्या बाजूला जी गर्दी करून आपण उभे आहोत, आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, समोर येऊन बसा कृपया. आपण सर्वजण स्टेजच्या डाव्या उजव्या बाजूला मोठ्या संख्येनं आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. आपल्याला विनंती केली, तो रस्ता मोकळा करायचा आहे. प्रशासनाच्या बांधवांना विनंती आहे, पोलीस कर्मचारी असतील तर त्यांना विनंती आहे, आपण रस्त्यावरती काही कर्मचारी जाऊन तशा सूचना तिथं कृपया द्याव्यात, कारण ताईसाहेबांचा ताफा त्या रस्त्यानं आता दाखल होतो आहे. व्यासपीठावर आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब या ठिकाणी दाखल होणार आहेत. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा स्वाभिमानाचा संघर्षाचा वारसा ज्यांच्या खांद्यावरती आपण अबाधित पाहतोय, त्या आपल्या नेत्या आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब काही क्षणातच आता आपल्या सर्वांमध्ये या ठिकाणी दाखल होतील. मुंडे साहेब सातत्यानं म्हणायचे, मी तुम्हाला काय दिले या सगळ्या गोष्टींपेक्षा मी तुम्हाला दिला तो स्वाभिमान, आणि ते स्वाभिमानाचं जगणं सातत्यानं तुमच्या माझ्यात रुजवण्याची भूमिका या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब घेत आहेत. आणि आज त्याच ताईसाहेब आपल्याला त्याच ताकदीनं, त्याच क्षमतेनं, त्याच स्वाभिमानानं संबोधित करणार आहेत. ताईसाहेबांचं हे संबोधन श्रवण करण्यासाठी, ताईसाहेबांचं हे मनोगत ऐकण्यासाठी आपण राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या तळमळीनं या कार्यक्रमात, या मेळाव्यात दाखल झालेला आहेत. आपल्या सर्व उपस्थितांचं स्वागत आहे. आदरणीय ताईसाहेब मंचाकडे येत आहेत. ताईसाहेबांचं आगमन झालेलं आहे. रस्त्यावरची सगळी गर्दी कमी करून घ्या. रस्त्यावरची सगळी गर्दी समोर येऊन बसा. उजव्या डाव्या बाजूचे सगळे समोरच्या बाजूला बसा. कुणीही स्टेजवर येण्याचा आग्रह धरणार नाही. जी मंडळी डी झोनमध्ये आहेत त्यांना विनंती आहे, ज्यांचा उल्लेख झालाय त्यांच्या आदरणीय लोकनेत्या पंकजाताई साहेबांचं आगमन आता काही क्षणातच आपल्यामध्ये होतं. इतरही महत्वाचे मान्यवरगण या ठिकाणी दाखल होत आहेत. सर्व उपस्थितांचं, या सर्व मान्यवरांचं स्वागत पुन्हा पुन्हा शब्द सुमनाने आपण सर्वजण करतो आहोत. सर्वांचा उल्लेख करणं शक्य नाही, वेळेअभावी सर्वांचा नामोल्लेख करणंही शक्य नाही, म्हणून शब्दसुमनाने आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. बाबांनी हा जो ज्ञानेश्वरीवरचा प्रगाढ विश्वास आणि आपली श्रद्धा दर्शवून दिली, त्या बाबांच्या तो विचार देणाऱ्या प्रतिमेच्या साक्षीनं आपण उभे आहोत. ते ज्ञानोबा माऊली असं म्हणायचे की जैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, हे अमृतानुभवी शब्दपुष्प आम्हा सर्वांच्या ओठी या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या स्वागताला सज्ज आहेत. आणि शब्द सुमनांनी आपण सर्वच जण स्वागताला उचित पात्र आहेत, म्हणून आपल्या सर्वांचं शब्द सुमनांनी स्वागत आहे. एकदा सर्वांना विनंती पुन्हा एकदा केली जाते आहे, रस्त्यावरती या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळे प्रचंड रस्ता तुडुंब भरलेला आहे. आपल्याला विनंती आहे, आपण जर समोरच्या मैदानात आलात तर.